नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काल विद्यमान खासदार सुधाकरराव शृंगारे यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी जाहीर केली आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षातल्या वेगवेगळ्या लोकांचं मनोगत, त्यांच्या कामाविषयी, विद्यमान निवडणुकीविषयी आणि लोकसभा मतदारसंघात काय व्हावं वाटतं याविषयी जाणून घेत आहोत. एक सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे आमचे मित्र धनराजजी साठे, आपण यांना भेटत आहोत. नमस्कार साठे साहेब.
नमस्कार.
सुधाकरराव शृंगारे यांचं कार्य, त्यांना मिळालेली उमेदवारी याविषयी तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम लातूरचे माजी खासदार आणि आता भावी खासदार होणारे खासदार यांना भारतीय जनता पार्टीच्या जे राष्ट्रीय कार्यकारिणीने तिकीट दिलं त्याबद्दल मी राष्ट्रीय कार्यकारिणीचा आभार व्यक्त करतो. आणि खासदार साहेबांनी गेल्या 5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाच्या बळावरच, त्या कामाची पावती म्हणूनच हे तिकीट मिळालं असं मला वाटतं.
एकंदरीत त्यांनी केलेली काही कामं किंवा त्यांच्या काही 5 वर्षातल्या अनुभव तुम्ही सांगू शकता का?
कुठलाही खासदार लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडून किंवा विकासाचे धोरणामध्ये विकासाचे प्रश्न मांडून हे तर काम कुठलाही खासदार करणारच आहे. पण जे आता तुम्ही म्हणालात की विशेष कामं काय आठवतात, की सर्वसामान्याला भेटणारा खासदार, खासदार म्हणून वेगळं असं रुबाबात न राहणारा माणूस, सर्वसामान्याला सहज भेटणारा, यथाशक्ती दान करून, म्हणजे कुठल्याही सामाजिक कार्यक्रमाला कुठल्याही पक्षाचे असो, छोटा मोठा कार्यक्रम असेल, सर्वांना सतत मदत करणारा. आणि दुसरं, लातूरच्या सर्व महापुरुषाचे जी जयंती आहे दरवर्षी 5 वर्ष गेली 5 वर्ष, शिवजयंती असो, बसवेश्वर जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, सेवालाल जयंती असो, या सर्व जयंत्या एवढ्या उत्साहात आणि एक लातूरकरांना आनंद देणारा जयंतीचा कार्यक्रम, गणेश उत्सव कार्यक्रम असो, हे सर्व कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, एक भव्य दिव्यता, जे पूर्वी कार्यक्रम होतच होते पण ह्या कार्यक्रमाची भव्यता वाढवण्याचं काम खासदार साहेबांनी केलं. हे काम सर्वांच्या मनात रुजणारं काम आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनाही आवडणार, सर्व धर्माला मिळून मिसळून राहणारे खासदार आहेत.
निश्चित अहमदपूर येथे त्यांनी राम जन्मोत्सवचा जो कार्यक्रम केला ते ग्रीनिज बुकमध्ये नोंद झाली आणि असे वेगवेगळे, तर येणाऱ्या काळात लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
नोंद झाली, बरोबर.
खासदार साहेबांनी रेल्वेचा प्रश्न तर मार्गी लावला आहे रेल्वे स्टेशनचा, पण पुढची अपेक्षा लातूर नांदेड रेल्वेचा जो सर्वे झाला आहे ते काम या येणाऱ्या काळात पूर्ण व्हावं, जेणेकरून आपण मध्य रेल्वे, साऊथ रेल्वे दोन्ही भागाशी जोडलं जाणार आहे. आणि रस्त्याचे तर गडकरी साहेबांमुळं आणि यांच्या मागणीमुळं नवीन शक्तिपीठ मार्ग, नवीन रस्त्याचे जाळं तयारच झालेलं आहे. तसंच लातूर एक शैक्षणिक हब आहे, इथं एक केंद्रीय विद्यापीठ मिळण्यासाठी पण साहेबांनी प्रयत्न करावा, येणाऱ्या काळात ते काम व्हावं असं इथल्या विद्यार्थ्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, सर्वांची एक अपेक्षा आहे.
एकंदरीत सुधाकरराव शृंगारे एक व्यक्ती म्हणून तुम्हाला काय म्हणजे म्हणावं असं वाटतं किंवा येणाऱ्या निवडणुकीत त्यांना कोणत्या समस्येला फेस करावं लागेल असं वाटतंय?
नाही, त्यांनी केलेल्या कामामुळं मला तर वाटत नाही त्यांच्या पुढं समस्या आहे, कारण जनताच सोबत आहे. भारतीय जनता पार्टीचं इथं काम चांगलं आहे, सर्व कार्यकर्त्याच्या मनातला खासदार आहे. म्हणजे कार्यकर्त्यांना सतत जोडून राहून कुठल्या म्हणजे लोकांतला नेता असल्यामुळं इथं समस्याच राहणार नाही आणि सर्व मनातून कार्यकर्ते सोबत आहेत, त्याच्यामुळे समस्या नाही. मोदी सरकारचं मोठं काम आहे, देशामध्ये मोठं काम, ऑलरेडी मोठं काम आहे मोदी साहेबामुळं, इथल्या खासदारमुळं. आणि मोदी सरकारचे जे विदेशी धोरण आहे, सरकारचं सक्षम भारत बनण्यासाठी जे काही महत्त्वाचे धोरण आहेत ते मोदी सरकार पूर्ण करत आहे. सर्वसामान्याला, गोरगरिबांना न्याय मिळण्याचं काम, योजना जी काय आहेत दारिद्र्यरेषेखालच्या, आज अन्न योजना जी काय आहे 80 कोटी जनतेपर्यंत मोफत अन्न मिळत आहे, ही जी योजना आहेत, घरकुल योजना आहेत, म्हणजे भरपूर योजना सांगताना कमी पडतील एवढ्या केंद्र सरकारच्या मोठ्या योजना आहेत आणि खासदाराचं इथं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे मला वैयक्तिक वाटतं की इथं समस्याच नाही.
याशिवाय तुम्हाला काय सांगावं वाटतं आणखीन?
मला लातूरकरांना विनंती करावं वाटते की बुवा येणाऱ्या 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये आपण सर्व जनतांनी भारतीय जनता पार्टीचे खासदार सुधाकर शृंगारे यांच्या पाठीशी उभं राहून आपण एक मत विकासाला देऊन, आपण कमळाच्या फुलाला मत देऊन, हे मत नरेंद्र मोदीलाच मत आहे असं समजून आपण आणि विकासाला मत आहे, तर हे मतदान करून सर्वांनी त्यांना बहुमताने विजयी करावं ही विनंती आहे.
धन्यवाद मित्र हो. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.